टीका करणारे जे आहेत त्यांना अशा प्रकाराने वेगवेगळ्या सार्वजनिक गणपती मंडळांना मदत करायला कोणी रोखलेलं, थांबवलेलं, कायद्याने बंदी आणलेली नाही.
करण्यासाठी उपस्थित झालेले महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण चंद्रकांतदादा पाटील आदरणीय दादांचं मनपूर्वक स्वागत.
म्हणजे गणपतींना मदत ही केवळ Punit Balan करतील असा काही आदेश निघालेला नाही. तर टीका करणाऱ्यांना नेहमी माझं असं म्हणणं असतं की हे तुम्हाला करायला कोणी थांबवलेलं नाही. एखादा यज्ञ होतो, तर तुम्ही किती तूप वाया घालवता, किती लाकडं वाया घालवता, असं म्हणून माझ्या माझ्या खिशात वाया घालवतो ना, मला त्यात समाधान मिळतं. त्यामुळे तुम्हाला समजा असं वाटत असेल की त्याच्याऐवजी कोळसा जाळावा, तुम्ही कोळसा जाळा. तुम्हाला जी काही आमचं सायन्स आहे यज्ञ करण्याचं, की ज्या सायन्समध्ये पर्यावरण आहे, पण तुम्हाला नाही मान्य, तुम्ही दुसरं काहीतरी करा. लोकशाही आहे ना, तुम्हाला म्हणायला परवानगी आहे, करायला परवानगी आहे, आम्हाला म्हणायला करायला परवानगी आहे. लोकांकडे मी नेहमी हेच मागत असतो की ह्या देशातल्या सर्वसामान्य माणसाला कुणाच्या मदतीवर जगणं आवडत नाही, त्यामुळे त्याला रोजगार मिळून तो त्याच्या पैशाने त्याचं कुटुंब चालवेल, त्याच्या मुलीचं लग्न तो करेल, त्यात त्याला जो आनंद असतो तो अनुदानावर नसतो.
दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट उपस्थित झालेले महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण चंद्रकांतदादा पाटील आदरणीय दादांचं मनपूर्वक स्वागत.
आणि ह्या देशाची अर्थरचना अशी व्हावी, म्हणजे मी बाप्पाकडे अलीकडे एक नवीन मागणी करतो आहे की घरातलं सगळं सांभाळून महिलांना आठ तास नोकरी शक्य नाही, ज्यांना शक्य आहे त्यांना शक्य आहे, ज्यांना शक्य नाही त्यांना चार तासाची नोकरी ह्या देशात क्रिएट झाली पाहिजे. म्हणजे जॉब पण दोन क्रिएट होतील आणि तिला घरचं सगळं सांभाळून चार तास नोकरी करून घरीच ती घर चालवायला कॉन्ट्रीब्यूट करता येईल. मी नेहमीच बाप्पाला मागणी करत असतो की विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होऊ देत, नोकऱ्यांना लागू देत, विदेशात जाऊ देत, चांगली प्रगती करू देत, शेतकऱ्यांना पाऊस चांगला होऊ देत, पीक येऊ देत, भाव मिळू देत, महिलांना सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहायला मिळू देत, त्यांच्या घरामध्ये त्यांचा से निर्माण होईल.